पिंपरखेड प्रकरणावरून पुणे नाशिक महामार्ग आंदोलकांनी आज अडवलेला आहे. काल एका 13 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला होता बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणि काल देखील तिकडं अष्टविनायक हायवे जाम केला होता, परंतु आता हा national highway Pune Nashik highway जाम केलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा रांगा लागलेल्या आहेत. अजून सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे, सकाळी 10 वाजल्यापासून, आणि तिकडं मोठ्या संख्येने आंदोलक जमा झालेले आहे. आणि जोपर्यंत पालकमंत्री, वनमंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यातून बाजूला हटणार नाही अशी भूमिका.
आज या ठिकाणी आपण सर्वजण ज्या कारणास्तव या ठिकाणी जमलेलो आहोत, खर तर घटना ही अतिशय तीव्र आहे आणि काल पिंपरखेड या ठिकाणी आणि आज तो आपल्या दारापर्यंत या ठिकाणी येऊन थांबलाय. आपली काही जबाबदारी आहे की नाही? मग ती जबाबदारी आपण जर या ठिकाणी जर व्यवस्थितपणे पार पाडत नसेल तर आपण त्या लोकप्रतिनिधींना त्या पदावरती नेऊन बसवत असतो, त्यांची जी जबाबदारी आहे ती निश्चितपणाने त्यांनी या ठिकाणी ती पार पाडली पाहिजे. आज तुम्ही म्हणत असाल किंवा आपण सर्वजण या ठिकाणी ऐकतोय किंवा मेळावा घेतला त्या माध्यमातून आपण सर्वांनी या ठिकाणी मांडलं, लोकप्रतिनिधी सांगतात आंदोलन करून काही होत नाही. आणि दुसऱ्या बाजूने निकम साहेब जातात, त्या लोकांमध्ये मिसळतात आणि कुठेतरी या विषयामध्ये राजकारण आणतात, अशी त्यांची भूमिका या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळते. अरे परंतु तुम्ही अरे या तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून या ठिकाणी पूर्ण संपूर्ण राज्यभर या ठिकाणी मिरवत असता. एका बाजूला तुम्ही अशी जर शेतकऱ्यांवरती वेळ जर आली तर तुम्ही काय सांगायचं की मी एक साधा आमदार आहे. परंतु आता उद्या येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी येणार आहेत, त्यावेळेस तुम्हा सर्वांना माहिती आहे आजूबाजूला जे पॅनल उभे राहते त्यामध्ये साधं सोसायटीचं निरीक्षण जरी लागलं तरी काय सांगायचं, नेता राज्याचा खूप काय केले, खूप काय करायचंय मित्रांनो. अरे पण आमचा जीव जायला लागलाय. आज तुम्ही जर निकम साहेबांना म्हणत असाल तर तुम्ही स्टंटबाजी करताय, अरे तुम्ही येऊन स्टंटबाजी करा ना, माझं आमचं म्हणणं आहे. आज आमची माता भगिनी मरायला लागल्यात, आज आमची मुलं बाळं या ठिकाणी सुरक्षित नाहीयेत. तुम्हाला जर या ठिकाणी ते स्टंटबाजी वाटत असेल तर तो आमचा या ठिकाणी जीवन मरणाचा विषय मित्रांनो. त्यामुळे कोणाला काय या ठिकाणी या संदर्भामध्ये राजकारण करायचं असेल तर मगाशी त्या ठिकाणी अनेक जण बोलले, निश्चित त्यांनी या आंदोलनाला गालबोट लावू नये आणि त्यांनी आपापसामध्ये वेगळ्या काहीतरी बातम्या पसरण्यापेक्षा या ठिकाणी ते बाजूला गेले तर हरकत नाही. खरं तर भावना अतिशय तीव्र आहेत, अनेक जणांनी या ठिकाणी त्या भावना मांडल्या. आज आपण सर्वजण हा लढा एकत्रितप्रमाणे एकत्रित.